पशुपालक बंधूंनो नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत. मी अर्थातच Dr.jagdish kapse आणि आजचा जो चर्चेचा विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे दूध व्यावसायिकांच्या दृष्टिकोनातून, अतिशय जिव्हाळ्याचा विषय, ते म्हणजे फॅट आणि SNF. कारण दुधाची जी गुणवत्ता आहे, बाजार मूल्य त्यावर अवलंबून असते आणि तशा प्रकारची गुणवत्ता टिकून ठेवण्यासाठी सुद्धा आपले प्रयत्न असले पाहिजेत. जनावरामध्ये दुधाच्या बाबतीत जर विचार केला तर निश्चितच फॅट SNF हे कमी जास्त लागते, परंतु काही गोष्टी अशा आहेत व्यवस्थापनासंबंधी आणि पशुपोषणासंबंधी की त्याच्यामध्ये होणाऱ्या चुका किंवा नियोजनाचा अभाव जर असेल तर निश्चितच फॅट SNF हे कमी लागते. त्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत बदलाच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार करूया. दूध काढण्याचा जो अंतराल आहे, जो इंटरव्हल आहे, तो 12 तासाचा असला पाहिजे. तो जर वाढला तर दूध वाढते, परंतु फॅट SNF हा कमी लागतो. दूध हे पूर्ण काढल्या गेलं पाहिजे. सुरुवातीच्या दुधात फॅट SNF कमी असतो, परंतु शेवटच्या दुधात हा जास्त असतो. 7 मिनिटांमध्ये दूध हे पूर्ण काढून झालं पाहिजे. जनावरांमध्ये जर स्तनदाह आहे तर त्याचा उपचार सुद्धा वेळेत झाला पाहिजे, कारण त्यामुळे सुद्धा फॅट SNF दुधामधला हा कमी झालेला आपल्याला दिसून येतो. जनावराला मोकळा व्यायाम मिळायला पाहिजे. मोकळ्या जनावरांमध्ये फॅट SNF तर वाढते, सोबतच दूध उत्पादनात सुद्धा वाढ झालेली आपल्याला दिसून येते. जेव्हा आपण दूध काढतो तेव्हा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गोंगाट होऊ नये याची काळजी सुद्धा आपण घेतली पाहिजे. जनावरांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर जे आवश्यक पोषक तत्व जनावराला लागतात ते सुद्धा मिळायला पाहिजे. SNFच्या दृष्टिकोनातून नियमित स्वरूपात 50 ते 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर, जे खनिज तत्वाचं मिश्रण असते, ते सुद्धा दिलं पाहिजे. पोटाची आम्लता वाढू नये यासाठी आपण खाण्याचा सोडा जनावराला देणं हे आवश्यक असते. मीठ सुद्धा आपण त्याच्यामध्ये जनावरांच्या आहारात त्याचा समावेश करू शकतो. जनावराला जे काही आपण वैरण देतो, हिरव्या वैरणीसोबत वाढलेलं वैरण सुद्धा निश्चित प्रमाणात असणे हे अतिशय महत्वाचं आहे, कारण त्यामध्ये तंतुमय पदार्थ असतात. ऊसाचे वाडे पूर्णतः देणे हे टाळलं पाहिजे. पशुखाद्याचा जर विचार केला तर एक दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण असं पशुखाद्य जर आपण जनावराला दिलं, दूध देणाऱ्या जनावराला, तर निश्चितच सर्व पोषक तत्व जे आहेत ते जनावराला मिळतील आणि दूध उत्पादनातही वाढ होईल आणि सोबत गुणवत्तेमध्ये सुद्धा सुधार होईल. तर ही माहिती जर आपल्याला आवडली तर या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळात अशाच प्रकारचे वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ आणि त्या माध्यमातून उपयुक्त माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करणारच आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.